आताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची विश्वसनीय माहिती समोर येते. शिरूर लोकसभा जागेचा तिढा सुटावा यासाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि काही महत्त्वाच्या पदाधिकारी यांना देवगिरी या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी बोलावलंय. आपण पाहू शकतो, आज मुंबई या ठिकाणी होत असलेल्या बैठकीच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, आढळराव पाटील यांनी एकत्रितपणे हुतात्मा राजगुरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केलाय. यावेळी जुन्नरचे आमदार अतुल बेनके, खेडचे आमदार दिलीप मोहिते हे आणि इतरही आमदार उपस्थित आहेत. अगदी थोड्याच वेळात शिरूर लोकसभेसाठी माजी खासदार शिवसेनेचे उपनेते आढळराव पाटील हे हाती घड्याळ बांधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याने पुन्हा एकदा आंबेगाव तालुक्यात दोन पाटील एकत्र येणार आहेत. शिरूर लोकसभा ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली असल्याने या जागेचा तिढा वाढला होता. या जागेसाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आढळराव पाटील यांच्यासाठी आग्रही होती, परंतु ही जागा त्यांना मिळत नसल्याने आज यावर तोडगा काढत आढळराव पाटील यांचा थेट अजित पवार गटात प्रवेश होणार आहे. यावरून हे स्पष्ट झालंय की शिरूर लोकसभेची लढती शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात होणार आहे. या सर्व राजकीय धुळवडवर आपले लक्ष असणारच आहे. त्यासाठी आपण पाहत रहा आपलाआवाज. धन्यवाद.